नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले अठरा हजार एकशे पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे ऐंशी रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे सहा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली पाच हजार दोनशे पाच क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेले दोन हजार सातशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहाशे रुपये.